सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. नेवासा तालुक्यातील एका तरुणाने अल्पवयीन मुलीवर शारीरिक अत्याचार करून तिचे सोशल मीडियावर अश्लील फोटो व्हायरल केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सागर सुरेश कुटे असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. घराच्या बाहेर ओट्यावर झोपलेल्या वयोवृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरट्याने चोरून नेले. ही घटना शुक्रवारी पहाटे 5च्या सुमारास समोर आली असून ही घटना घुलेवाडी येथे घडली आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथून कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या 40 गोवंशीय जनावरांची सुटका करून 16 लाख किमतीच्या मुद्देमालासह आरोपी ताब्यात घेण्यात आले आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेने शनिवारी केली. सध्या उन्हाळी आवर्तनाच्या अनुषंगाने तालुक्यातील भंडारदरा धरणात 1309 क्युसेस तर निळवंडेतून 2400 क्युसेक वेगाने पाणी लाभक्षेत्राकडे झेपावत असून ऐन उन्हाळ्यात प्रवरा नदीपात्रातून कालव्यातून आणि उजव्या उच्चस्तरीय पाईप कालव्यातून पाणी वाहत असल्याने सकल अकोलेकर हा सुखावला आहे. भरधाव वेगात जाणाऱ्या वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीवरील तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना अहिल्यानगर ते सोलापूर महामार्गावरील रुई छत्तीशी गावाजवळ गुरुवारी सायंकाळी 6च्या सुमारास घडली. संदीप बिरंदर यादव असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी कृष्णा दिरंदर यादव यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. कोपरगावचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आशुतोष काळे यांच्या हाती लालपरीचं स्टेअरिंग पाहायला मिळालं असून त्यांनी ST महामंडळाची नवीन बस चालवण्याचा अनुभव घेतला. कोपरगाव आगाराला मिळालेल्या नवीन 5 बसेसचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी त्यांनी बस चालवण्याचा अनुभव घेतला आहे. तसेच आमदार काळे यांनी कोपरगाव येथे ST आगारामध्ये सुरू असलेल्या वर्कशॉप, चार्जिंग स्टेशन व व्यापारी संकुलाच्या बांधकामाची पाहणी केली. तसेच सदर कामात येत असलेल्या अडचणी समजून घेतल्या व आवश्यक सूचना दिल्या आहेत. यावेळी आगार प्रमुख अमोल बनकर, महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता धनंजय धांडे, सहाय्यक अभियंता अतुल खंदारे, महापारेषणचे उपकार्यकारी अभियंता विजय गोसावी, सहाय्यक अभियंता अशोक राख, स्थापत्य शाखेचे कनिष्ठ अभियंता संजय दरेकर, विद्युत विभागाचे कनिष्ठ अभियंता MM Sangamnere, Rashtrawadi Congress पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्ते हे यावेळी उपस्थित होते.
प्राथमिक स्वरूपामध्ये 2 बसचं काय म्हणता पूजा केलेली आहे. नवीन 5 बस दाखल झालेल्या आहेत आणि अजून 5 नवीन बस आपल्याकडे अपेक्षित आहे. आणि इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन झाल्यानंतर इलेक्ट्रिक बसही आपल्याला मिळतील. आणि जे काही कुंभमेळा याचं नियोजन चालू आहे त्या पद्धतीने कोपरगावला काहीतरी जास्तीत जास्त सुविधा कशा उपलब्ध करून घेता येतील त्याच्या माध्यमातून तोही माझा प्रयत्न आहे.
कर्जत नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा उषा अक्षय राऊत यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या पदासाठी नव्या नगराध्यक्ष निवडीचा कार्यक्रम अधिकृतपणे घोषित करण्यात आला आहे. येत्या 2 मे रोजी विशेष सभेचे आयोजन करून प्रांताधिकारी नितीन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मतदान प्रक्रियेच्या माध्यमातून नवीन नगराध्यक्षाची निवड करण्यात येणार आहे. सत्ताधारी गटातील 11 आणि भाजपचे 2 अशा एकूण 13 नगरसेवकांनी उषा राऊत यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल केला होता. मात्र अविश्वास ठरावावर प्रक्रिया सुरू होण्यापूर्वीच राऊत यांनी स्वतःहून आपला राजीनामा जिल्हाधिकारी कार्यालयात सादर केला. त्यामुळे विशेष सभेत अविश्वास ठरावावर मतदान होण्याची आवश्यकता उरली नाही. माजी महसूल व पाटबंधारे मंत्री बाळासाहेब थोरात यांनी अनंत अडचणीवर मात करून उत्तर ahmednagar जिल्ह्यातील 182 गावांना वरदान ठरणारे निळवंडे धरण व उजवा आणि डावा कालवा पूर्ण केला आहे. त्यांच्या अथक प्रयत्नातून झालेल्या कालव्यांच्या कामामुळे आज उन्हाळ्यातही दोन्ही कालव्यांना पाणी मिळत असल्याने लाभक्षेत्रातील शेतकरी समाधानी झाले आहेत. याचबरोबर सर्वच शेतकऱ्यांना हे पाणी देण्यासाठी आपण पाठपुरावा कायम ठेवणार असल्याचे लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं आहे. देशाच्या सीमेवर आपले जवान शहीद होत आहेत, पर्यटक मृत्युमुखी पडत आहेत. त्याचप्रमाणे देशात व राज्यात शेतकरी आत्महत्याचे प्रमाणही चिंताजनकरित्या वाढलेले आहे. शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे आणि कर्जबाजारीपणामुळे शेतकरी रोज बळी पडत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी यासाठी शिर्डीत शुक्रवारी छावा क्रांतीवीर सेनेने बैलगाडी आंदोलन केले. नेवासा तालुक्यातील कुकाणा येथील मुस्लिम बांधवांनी नमाजनंतर शुक्रवारच्या जामा मस्जिदमध्ये जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे मंगळवारी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्याच्या काळ्या फिती लावून निषेध व्यक्त केला. यावेळी मौलाना शमशाद पठाण यांनी म्हटले, इस्लाम धर्मात निष्पाप नागरिकांची हत्या, हिंसा करणे या गोष्टीला थारा नाही. त्यामुळे मुस्लिम समाजाकडून आम्ही या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो. जामा मस्जिदचे अध्यक्ष रज्जाक शाह इनामदार यांनी पर्यटकांवर फायरिंग करणारे आतंकी यांना जातपात नसते असे सांगून सरकारने कठोर कारवाई करण्याची मागणी केली. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.